जिमची ताकद लावा.
यशो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन ब्लॉगमध्ये. मी निघालो आहे शेताकडे. मला आज काढायचं आहे दुधाची धार, जे की आपल्या शेतामध्ये नवीन गाय घेतली आहे त्याची. मला खूप दिवसापासून इच्छा होती धार शिकायची, तर आज ट्राय करणार आहे मी धार कसं काढतात गाय दुधाची. तर बघू मला जमतं का आज काढायला.
हो का?
खाली ओढायचं ना?
हां, हो का? जेवढं दाबल तेवढं खाली जास्त ते.
पिळायचं वरून भैया.
हो का?
बरं, मग हिला मग उद्या परवा सांगतो मी. सकाळी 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 लवकर आले की चिट्ट्या बिट्ट्या
हा, चारी बोट लावा मागून, अंगठ्याने दाबा असं खाली.
हा.
हॅलो.
अंगठा असा आडवा लावायचं खाली असं.
उलटा उलटा.
उलटा नाही, हे असं लावायचं हंगा असं.
कवा तर उगा महिन्याला कवा तर पोट मध्ये.
हम्म.
नाही नाही ना झालं.
हो का? असा नाही. हो का?
हम्म, हम्म, हम्म.
मी कसं दाबते हो का? अंगठ्या बघा. हो का?
अच्छा,
वरून पुल कर खाली रे.
थोडं खोल कर, अंगठ्याने असं दाबायचं हंगा तसं. हा, आलं बघा आता. हा, जवळ जोरात दाबायचं, ताकद लावायचं.
जिमची ताकद लावा.
<laughs> जमतंय काय की कसं जमल एकदा. आ, येईल बघा आता.
हम्म.
आलं बघा. हम्म. सगळेच बोट लावायचं. हा, आलं बघा.
असं खालून असं घ्यायचं ना, ओढायचं खाली. ऊन खूप आहे आज. पावसाळा थांबलाय. थांबला म्हणजे पाऊस नाही आहे, एक 3-4 दिवस झाला. आणि गाडी पावसात एवढी घाण झालेली, गाडी धुवायला आणलोय. गाडीची कंडिशन दाखवतो. घाण झाले असं वाटतच नाही आहे नवीन गाडी आहे.
झाली नवीन. वरती ऑफिस चालू आहे माझं. नीच बघा खाली. ओय यशो, काय चालू आहे तुझं? ये मला काम करू दे. रोज असतं चालू बरं खायचं. वरती आली असंच खेळत बसते टेबलमध्ये आज जाऊन.
A few hours later.
Me office संपून आता आलो आहे जिमला. खूप गर्दी आहे, आज जायची इच्छाच नाही होते माझी. तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे. दिसतंय का? अख्खं भरलं आहे इथे, इकडे पण भरलं. नेहमी डिस्टर्ब करणारा माणूस. एक गोष्ट दाखवतो हं तुम्हाला. तर यशविता किती खेळायला लागली आहे. हो यशो, तिचं लक्ष पण नाही आहे. यशो ए हे एवढी मग्न खेळण्यात. आता मी ना ते पुष्पा 2 जो मूवी यायला लागला त्याच्यातलं गाणं लावतो. तिचं रिॲक्शन बघा फक्त तुम्ही. तिचं लक्ष गेलं आत्ता टीव्हीकडे. प्ले पुष्पा 2 सॉंग्स. तिचं परत खालती लक्ष आहे.
Check out this Suseki station on YouTube.
काफी बाल झड़ रहे भैया, एक हेयर फॉल वाला शैम्पू।
काय डिरेक्टली ॲडव्हर्टाईज चालू झाले. Let start. Advertise पण बघायला लागली आता. आता ॲडव्हर्टाईज नाही बघत आहे हा ती, खेळायला लागली ती. मी आता स्किप करतो. Let start the game.
पत्थर है वो मुझे रोक टोक कहते हैं लोग, पर मोम सा है मेरा जानू।
डान्स करायला लागली.
हो कड़वी है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्या लोग देखते हैं, मुझको तो दिखता जिसमें कोई सनम।
डान्स करायला लागली हा.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे।
का जेव्हा पण हे मी गाणं प्ले करतो ना, ते डान्स करायला लागते, एवढं तिला गाणं आवडतं हे. तर आम्ही दोघं खूप थकलेलं, आम्ही झोपी गेलेलो अक्षरशः. तर चला मित्रांनो, संपू आजचा हा व्लॉग इथेच. आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Good night.